मी अक्षता, आपण पाहताय मुंबई आउटलुक. दुहेरी हत्याकांडानं सांगली हादरली आहे. सांगलीतील दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष Uttam Mohite यांचा निर्घृण खून करण्यात आलाय, तेही त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशीच. ही घटना सांगली शहरातील गारपीर चौकात घडली असून परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. Uttam Mohite यांचा मंगळवारी वाढदिवस असल्यामुळं विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. घराजवळ मांडवही घालण्यात आला. सांगली शहरातील मान्यवर Uttam Mohite यांची भेट घेण्यासाठी येत होते. रात्री बारा वाजता शार्या उर्फ शाब्या शाहरुख शेख हा त्याच्या आठ ते दहा साथीदारांसह आला. या सगळ्यांनी जेवणाचा आस्वाद देखील घेतला. यानंतर मोहिते यांना शुभेच्छा देण्याच्या बहाण्यानं त्यांनी धारदार हत्यारानं पोटात आणि मानेवरती वार केले. स्वतःला वाचवण्यासाठी Uttam Mohite यांनी जवळच असलेल्या आपल्या घरात धाव घेतली. मात्र हल्लेखोरांनी त्यांचा पाठलाग करत घराच्या आत जाऊन त्यांना मारलं. या हल्ल्यात त्यांचा मृत्यू झालाय. या दरम्यान मोहिते यांच्या कार्यकर्त्यांनी वार करणाऱ्या शाहरुख शेख याच्यावर धारदार हत्यारानं हल्ला चढवला. मोहितेंचे समर्थक हल्लेखोरांवर तुटून पडले आणि जमावानं शाहरुख शेखला बेदम मारहाण देखील केली, ज्यात त्याचा मृत्यू झालाय. ऐन निवडणुकीच्या तोंडावर राजकीय नेत्याची मुळशी पॅटर्न स्टाईलनं हत्या करण्यात आल्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. या घटनेमुळे नागरिकांमधून कायदा आणि सुव्यवस्थेवरती आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत.
काल मध्यरात्री सांगली शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत इंदिरानगर परिसरामध्ये एक खुनाची घटना घडलेली आहे, ज्यामध्ये Uttam Mohite नामक व्यक्तीचा खून करण्यात आलेला आहे. ही घटना मयत व्यक्तीच्या घरी घडलेली असून त्यामध्ये एकूण आठ आरोपी आहेत. या आठ आरोपीमध्ये काहींना आता पोलिसांनी ताब्यात, संशयितांना ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. काही आरोपींचा शोध आम्ही घेत आहोत. त्या ठिकाणी माझं सर्व नागरिकांना आव्हान असेल की कोणत्या प्रकारचे अफवा, गैरसमज त्या ठिकाणी पसरू नयेत आणि पोलिसांनी योग्य ते उपाययोजना तात्काळ सुरू केलेली आहे. गुन्हा नंबर पाचशे ब्याण्णव ऑब्लिक पंचवीस हा सांगली शहर पोलीस स्टेशन इथं मयताच्या नातेवाईकाच्या फिर्यादीवरून दाखल करण्यात आलेला आहे. आणि याच प्रकरणामध्ये असे दिसून येते की या मारामारीची घटना चालू असताना आरोपीला सुद्धा त्या ठिकाणी स्टॅबिंग झालेला आहे, यामधील एका आरोपीला, आणि आज सकाळी त्या आरोपीला सुद्धा डॉक्टरांनी मृत घोषित केलेला आहे. असं याच एका घटनेमध्ये दोन व्यक्तींचा मृत्यू झालेला आहे आणि त्या ठिकाणी पोलीस अधिकचा सखोल तप तपास पण करत आहे. प्राथमिक माहिती बघता त्याच्यामध्ये आरोपींचं आणि मयताचा जुनं भांडणही असल्याचं दिसतं आणि त्यावरून हा खून झाल्याची शक्यता आहे. ही जसं मी आता म्हणतोय की घटना ही बऱ्यापैकी सी सी टी व्हीमध्येही चित्रित झालेली आहे. पोलीस त्याची सखोल माहिती पण घेत आहे, परंतु घटनास्थळावरच जो पहिला मयत आहे त्यांचा आणि आरोपीमधील जो मयत आहे दोघांचाही मृत्यू किंवा जी स्टॅबिंगची घटना आहे ही त्याच ठिकाणी घडलेली आहे. आणि त्यानंतर पुढील उपचारासाठी जेव्हा त्यांना सांगली सिव्हिल हॉस्पिटल इथे दाखल करण्यात आलं, त्यामधील पहिला पहिले मयत Uttam Mohite यांचा मृत्यू डॉक्टरांनी घोषित केला आणि आज सकाळी दुसरे मयत शाहरुख शेख या व्यक्तीचाही मृत्यू डॉक्टरांनी घोषित केलेला आहे. नाही, आता ही सर्व तपासामध्येच सखोल माहिती समोर येईल, आत्ता सांगणं पुरेसं राहणार नाही. तरी याच्यामध्ये आणखीन आरोपी आहेत का, त्याच्या मागचा उद्देश काय आहे, हे सर्व आरोपी ताब्यात आल्यानंतरच कळेल. काल Uttam Mohite यांचा वाढदिवस होता आणि त्यानिमित्तानं त्यांनी घरासमोरच जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता. त्यावेळेला त्यांचे काही घरातील सदस्य, नातेवाईक, जवळचे मित्र आणि इतरही काही लोक त्या ठिकाणी होते. त्याच वेळेला आरोपी पण त्या ठिकाणी आलेले असल्याचं दिसतं आणि त्यानंतर ही पुढची त्यांची वादावादीची घटना झाली, ज्याच्यामध्ये स्टॅबिंग झालेला आहे आणि आरोपीचा मृत्यू, फिर्यादीचा फिर्यादीच्या घरातील व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे. नाही, त्या ठिकाणी तात्काळ सांगली शहर पोलीस स्टेशनच्या पोलीस स्टेशन प्रभारींनी आपला स्टाफ पाठवला होता, ते स्वतः हजर होते. योग्य तो पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. त्याचबरोबर हॉस्पिटलची सुरक्षा यंत्रणा पण त्या ठिकाणी होती. सर्व C C T V footage आम्ही तपासत आहोत, पण त्या ठिकाणी असं काही प्रकार घडल्याचं सध्या तरी माहिती नाही आहे.